चंदूसाठी पहिला चेंडू टाकला जातोय, मात्र आकाशाला उंची गाठणारा चेंडू जय पाटील चेंडू खालील पहिल्या चेंडूवरती अजित इलेव्हन कामोठे ब्लास्टर संघाला धक्का बसतोय चंदूच्या रूपानं. चंदू जातोय मैदानाच्या बाहेर. जय पाटील एक शानदार कॅच घेताना आपल्याला पाहायला मिळतं अर्जुन बेदीच्या पहिल्या चेंडूवरती. एक उत्तुंग फटका खेळत असताना मात्र कव्हरच्या दिशेने झेल टिपला जातोय आणि पहिलाच गडी गारद मैदानाच्या बाहेर जातोय चंदू. हॅलो, नवीन फलंदाज आकाशच्या रूपाने आपण मैदानाच्या पाहतोय. मैदानावरती येताना प्रगती पथावरती अगदी ऑन स्ट्राईकवरती खेळताना पाहायला मिळेल. गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतात अर्जुन. पुढचा चेंडू टाकला जातोय आकाशसाठी. मोठा फटका, आकाश आल्या सरची काय तडाखा दिलाय आणि काय प्रहार केलाय अर्जुन वरती. इथे मात्र लांबच लांब काय आत्मविश्वास आपल्याला या फटक्यामध्ये पाहायला मिळतोय. अर्जुनवरती आक्रमण चढवलं जातंय. पहिल्या चेंडूवरती विकेटचं पतन आल्यानंतर त्या अर्जुनच्या गोलंदाजीवरती मोठा तडाखा. आकाश शांत आणि संयमी क्रिकेट त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळते. या आधीच्या सामन्यामध्ये सुद्धा एक चांगली आक्रमक खेळी त्याने केली होती आणि इथे अगदी जिथून त्या सामन्याला सोडलं होतं ना तिथून या सामन्याला सुरुवात करताना पाहायला मिळतोय आकाश. इथे सुद्धा सुरेख फटका पाहायला मिळतोय. काय पाहायला मिळतोय, आकाश आल्या सरशी दोन लगातारचे षटकार मैदानाच्या आतमध्ये खेचतोय आणि आकाश या स्पर्धेमध्ये आता षटकार हॅट्रिक लावणार का? शांत प्रॉपर क्रिकेटिंग शॉट म्हणतात ना मित्रांनो, तो शॉट आपल्याला पाहायला मिळतोय. आकाशच्या बॅटमधून कुठल्याही प्रकारची घाई गडबड केली जात नाही. अगदी आपल्या क्रीजमध्ये उभा राहून ज्या दिशेने चेंडू येईल ना त्या दिशेने फटकेबाजी करताना पाहायला मिळतोय. सुरेख अर्जुनवरती आता आपल्याला प्रेशर पाहायला मिळतोय. गोलंदाज फुल टॉस पद्धतीचा चेंडू इथे मात्र फसवायचा प्रयत्न केला आहे. सी चेंडू खाली झेल टिपला जाईल, आकेशला जावं लागेल पॅव्हेलियनच्या तंबूच्या आश्रयाला. इथे काय पाहायला मिळेल, छोटीशी दोन चेंडूंची खेळी परंतु सुरेख आणि एक बारा धावा करून मैदानाच्या बाहेर जातोय. महत्वपूर्ण रन. बारा धावांचा जर विचार केला तर एक षटक त्या ठिकाणी टाकण्यासाठी गोलंदाजाला आमंत्रित केलं तर त्या बारा धावा वाचू शकतो. अशा बारा धावांची महत्वपूर्ण खेळी आकारणी केली. नवीन बॅट्समन मैदानामध्ये जाताना पाहतोय आपण ओमकार ओमकार भगत ओमकार भगत आपल्याला मैदानामध्ये जाताना पाहायला मिळतोय. सुशांत हा एक चांगला फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी झालेल्या पावसाळी रबर बॉल टुर्नामेंट्समध्ये कामोठे प्रीमियर लीगमध्ये मास्टर सूर्या इलेव्हन कामोठेकडे हा खेळाडू खेळत होता. सुशांत चांगले फटके खेळण्याची क्षमता आहे. नॉन स्ट्राईक एंडवरती जरी उभा असला तरी महत्वपूर्ण धावा आल्यात आणि धावफलक आतापर्यंत झाले तब्बल बारा धावा. ओमकारसाठी चेंडू खोलवर पद्धतीचा टाकलेला, perfect yorker, welcome back Arjun Bedi. Strike एंडवरती आपल्याला ओमकार पाहायला मिळतोय. समालोचन कक्षामध्ये एक ओमकार देसाई पाहायला मिळतोय आणि एक ओमकार देसाई आपण पाहिला क्रिकेट विश्वामध्ये, महाराष्ट्राच्या क्रिकेटमध्ये खूप मोठं नाव. इथे पुन्हा एकदा बॅक टू बॅक दोन चेंडू डॉट टाकल्यानंतर इथे काय होतं, बॅटच्या हलकीशी कडा घेऊन चेंडू मात्र यष्टी रक्षकाच्या हातामध्ये विसावतोय. विकेटचं पतन, तीन विकेट तीन विकेट तीन विकेटचं पतन मैदानाच्या आतमध्ये होतंय. दोन षटकार जरी खाल्ले असले तरी अर्जुन बेदीनं सुरेख गोलंदाजी केली आणि तीन खेळाडूंना तंबूच्या आश्रयाला पाठवले. आता पूर्ण जो काही दारोमदार आहे ना तो मेहमूद आणि सुशांतवरती असणार आहे. आणि मेहमूद खेळपट्टी सुकी आहे, कोरडी आहे, अडथळा नाही आहे, म्हणजे हा फलंदाज शांत बसणार नाही. अजित इलेव्हन कामोठे ब्लास्टर संघाकडून हा खेळाडू एक ऑलराऊंडर खेळाडू म्हणून काम करतो. दोनशे पर्सेंट दोनशे टक्के एफर्ट त्याच्याकडून पाहायला मिळतं, संपूर्ण समर्पण पाहायला मिळतं. दुसरं षटक टाकण्यासाठी गोलंदाज अमोल नरारी, ज्यानं या आधीच्या सामन्यामध्ये दुसरं षटक हाताळलं होतं, माफकर पहिले षटक हाताळलं होतं, सुरेख गोलंदाजी केली होती. त्या अमोल नरारी गोलंदाजी मार्गवरती सज्ज होत आहे. सामना करील सुशांत. पहिला चेंडू, दुसरं षटक, धावफलकावरती बारा धावा. इथे आपल्याला नो बॉल पाहायला मिळतोय. अगदी खेळपट्टीच्या बाहेर लँड करणारा चेंडू आणि पंच कळवतील it's no ball. वेळ घेऊ नका, पंचांशी वाद करू का, नो बॉल. ओके, चलो it's no ball, मतलब लाइसेंस रहेगा बैट्समैन के पास फ्री हिट का. अमोल नरारी प्रेशर, गोलंदाज कमबॅक कसं करायचं जाणतायत. जाऊया मैदानाच्या आतमध्ये, फलंदाज सज्ज होतील, नव्याने सुरुवात करावी लागेल. तेरा धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. सुशांत आता लायसन आहे, लायसनचा पुरेपूर फायदा. चेंडूला फेकून दिले सीमारेषा पार, घनाघाती प्रहार, षटकार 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 षटकार. एकोणीस धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. अमोलच्या पहिल्या चेंडूवरती आक्रमण, सात धावा खर्च केल्यात, अजून पाच चेंडू शिल्लक आहेत. चला घाई करा, जास्त वेळ घेऊ नका. पंचो आपल्यावरती जबाबदारी आहे खूप मोठी आहे. खोलवर पडलेला चेंडू, चेंडू आपल्याला सुरेख पाहायला मिळतोय. अगदी तिथे सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु अमोल नरे अचूक टप्प्यावरती गोलंदाजीचा मारा पाहायला मिळतोय आणि षटकार आल्यानंतर कमबॅक करताना पाहायला मिळतोय. या गोलंदाजाची ती खासियत राहिली आणि म्हणून त्याला या कामोठे क्रिकेट असोसिएशननी best bowler of the year award दिलाय. इथे काय पाहायला मिळतंय, एक धाव, अगदी चेंडू दरम्यानच्या दिशेनं जातोय, तिथे घेतला जातोय, उचललं जातंय, फेकलं जातंय, तोपर्यंत एक धाव. सुरेख गोलंदाजी, कमबॅक केलं जातंय. आता मेहमूद आपल्याला फलंदाजी मार्गवरती पाहायला मिळतोय, स्ट्राईक स्ट्राईक एंड वरती आलेला मेहमूद मेहमूद बाई चाला, माहित नाही का साला आला तो आला. मेहमूद आल्या सरची. या खेळाडूने आतापर्यंत जेवढ्या वेळा फलंदाजीला आलाय, पै प्रत्येक पहिल्या चेंडूवरती त्याने षटकार ठोकलाय. या खेळाडूची खासियत राहिली, आला का तो थांबत नाही, तो डायरेक्ट पहिला षटकार मारतो, मग नंतर काय होईल ते होईल. अमोल नरावरती आक्रमण चढवले.
से हर छक्के पे महमूद को पाँच सौ रुपये.
अरे वो रहने दे भाई, मेरे को बोलने दे, वो लिख के दे मेरे को इधर.
महमूद को हर छक्के के लिए पांच सौ रुपए का इनाम लगा दिया है अजीत की तरफ से। हर छक्के पे पांच सौ रुपए। पहला पांच सौ आ गया है, और मारिए, जितना दम है उतना मारिए, हर एक छक्के पे पांच सौ मिलेगा। चलिए मैदान के अंदर अर्जुन बेदी कळवताय, शांत माइंडनी गोलंदाजी करा, डोक्यावरती बर्फ ठेवा, पायामध्ये वेग ठेवा, तोंडामध्ये साखर ठेवा. या तीन गोष्टी केल्या तर जगामध्ये तुम्ही कुठलंही कौशल्य मिळवू शकता. अमोल ते करावं लागेल शांततेत विचार करून. व्हेरिएशन आहे. पुढचा चेंडू मेहमूद सज्ज, पुन्हा एकदा मोठा फटका कव्हरच्या दिशेने पाहायला मिळतोय, चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय, परंतु इथे क्षेत्ररक्षण सुरेख पाहायला मिळते आपल्याला. पाच चेंडू आणि सत्तावीस धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. दिशा भरकटणारा चेंडू पाहायला मिळतो. It's white ball. महागडे षटक येताना पाहायला मिळते अमोल नरहरीचं. अर्जुन बेदीने दोन षटकार खाल्ल्यानंतर तीन विकेट घेतल्या होत्या. इथे मात्र आपल्याला अगदी महागडे षटक पाहायला मिळतंय अमोल नरहरीचं. अंगाचा वेध घेणारा चेंडू, एक धाव घेतली जाते, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न. मेहमूद सज्ज असणारे अंबादास अतिशय वेगाने चेंडूवरती येत आहेत, चुकी होणार नाही. एक धाव घेतली जाईल, लेग बाईकच्या स्वरूपानं ही धाव येईल आणि धाव फलक जाऊन पोहोचेल ते एकोणतीस धावा, twenty nine runs on score board. चौदा पॉईंट पाचच्या सरासरीनं आतापर्यंत धावा जमवण्याचं काम केलंय. आता रोहन पाटील गोलंदाजी मार्कवरती तिसरं षटक टाकण्यासाठी बोलवलं जातंय. रोहन पाटील पहिला चेंडू टाकण्यासाठी सज्ज. सुशांतसाठी पहिला चेंडू आला तसा चेंडू बाहेर मैदानाच्या बाहेर पाठवून दिला आणि दुर्वेश गोवारी इथे मात्र जल्लोष करताना टाळ्या वाजवताना पाहायला मिळते. अरे वा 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 वा, पहिल्या चेंडूवरती आक्रमण. इथे मात्र अजित इलेव्हन कामोठे ब्लास्टर संघानं आता मात्र धावा कुटण्याला प्रारंभ केलाय आणि धावफलक जाऊन पोहोचले ते पस्तीस धावा. एक चेंडू पस्तीस धावा. Sushant on fire once again, परंतु फुलटॉस पण चेंडू तेवढा खरपूस समाचार घेताना आला, एक धाव घेतली जाईल. मेहमूदकडे पहा जरा, मेहमूद काय करतोय मैदानाच्या आतमध्ये.
मित्रांनो, गुणवंत गोवारीला जर चित्ता म्हणलं जातं ना तर मेहमूदला तुम्ही धावणारा गेंडा बोला, असा पळतो मैदानाच्या आतमध्ये अगदी थाप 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 थाप. हे उडा दिया, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, झेल टिपला जाईल, परंतु प्रयत्न पहा काय होता. प्रत्येक चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. बॅटच्या रडारमध्ये येऊ अगर नाही येऊ, बॅट फिरवली चेंडूशी संपर्क झाला का चेंडू अगदी सीमारेषेकडे धाव घेणार म्हणजे घेणार. ही मेहमूदची खासियत आहे. अगदी दोन चेंडूमध्ये नऊ धावा हव्या होत्या AJIT KAMOTHE BLASTER संघाला विजयासाठी, आणि मेहमूदने दोन चेंडूवरती दोन षटकार मारले. त्याच्यानंतर मेहमूदची बॅटिंग लाईनअपच चेंज झाली. सागर परब न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये येत आहेत. डावखुरे हाताचा फलंदाज सुशांत बरोबर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. चांगला चेंडू पाहायला मिळतोय, एक धाव घेतली जाते अतिशय वेगानं, एका धावेवरती समाधान. सॅम्युअल्स येत आहेत चेंडू खाली. चेंडू फेकून झालेत आतापर्यंत चार चेंडू टाकून झालेत आणि फक्त आठ धावा खर्च केल्यात. रोहन पाटील षटकार खाल्ल्यानंतर चांगलं कमबॅक पाहायला मिळतंय. सुरेख गोलंदाजी. सुशांत चांगला फटका पाहायला मिळतोय, क्षेत्ररक्षक आहे अर्जुन तिथे, एक धाव घेतली जाईल, एका धावेवरती समाधान मानावं लागेल. शेवटचा चेंडू येणारा असेल या षटकातील. आता सागर परबचा प्रयत्न असेल की या चेंडूवरती मोठा फटका खेळला पाहिजे आणि धाव फलक अडतीस धावा, अडतीस धावा, थर्टी एट रन्स. इथे आमच्या गुणलेखकाच्या आधी कृष्णा मिश्रा धावफलक सांगतायत. हा मित्रांनो, क्रिकेटच्या खेळातला किडा आहे, तो किडा प्रत्येकाच्या अंगात असतो. सागर परबसाठी टाकला जाणार चेंडू, विकेटचं पतन. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. फक्त नऊ धावा खर्च केल्या, दोन विकेट रोहन पाटीलने या षटकामध्ये घेतला. वेल डन रोहन पाटील. चला अजित इलेव्हन कामोठे ब्लास्टर लवकर क्षेत्ररक्षण सजवून घ्या. मेहमूद, चंदू चला या लवकर. पंकज गाडगे आपण लवकर मैदानामध्ये जायचंय. आपले सलामीवीर दोन पाठवायचेत लवकर. वेळ फार कमी असणार आहे, जेवढा वेळ तुम्ही घ्याल ना तेवढा अंदाज तुमच्यासाठी होणार आहे. आणि ही मॅच किती महत्वपूर्ण आहे MORYA ELEVEN KAMOTHE संघासाठी हे तुम्ही जाणून आहात, त्यामुळे वेळ किती घ्यायचा हे तुम्ही ठरवायचंय. चला पंचांना विनंती असेल की क्षेत्ररक्षण सजवून घ्या. MORYA ELEVEN KAMOTHE संघाची जोडी मैदानात येईपर्यंत क्षेत्ररक्षण तुम्ही क्षेत्ररक्षक बाउंड्रीवरती लावून घ्या, म्हणजे वेळ होणार नाही आपल्याकडे.
चार बॉल होते, चार बॉल होते इथे जुने. चार बॉल ठेवले होते, मीच ठेवले होते, मीच ठेवले होते रे बॉल.
अंदर घुस गया क्या तेरे?
सहा बॉल आहे टोटल आता, सहा बॉल आहे. बॉल पाहिजे नाही, एक बॉक्स
और तेरा दो.
कामोठे ब्लास्टर,
चल तेरा अकाउंट खुलवा दे.
कामोठे ब्लास्टर क्षेत्ररक्षण लावून घ्या प्लीज प्लीज. सागर परब, सागर परब क्षेत्ररक्षण लावून घ्या. आपले सर्व क्षेत्ररक्षक घ्या बाउंड्रीवरती, वेळ नका घेऊ. प्रत्येक खेळाडूचं नाव घेणं शक्य नाहीये मित्रांनो, आपल्याला आपल्याकडे तेवढा वेळ पण नाहीये. पंकज गाडगे आणि सॅम्युअल्स ही जोडी मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळतीये. गोलंदाज पहिले षटक घेऊन कोण येणार? मेहमूद पहिले षटक टाकण्यासाठी आमंत्रित केले. एकोणचाळीस धावांचं टार्गेट असणारे अठरा चेंडूमध्ये, अठरा चेंडू आणि एकोणचाळीस धावा. मेहमूदकडे चेंडू दिलाय, मेहमूदकडे ती कला आहे, ती गोलंदाजी आहे. चला पहिला चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकण्यासाठी सज्ज होतोय मेहमूद. पंचांना पार करून टाकला जाणारा चेंडू right arm over the wicket. Match start होते. पहिल्या चेंडूवरती प्रहार आला तसा चेंडू मैदानाच्या बाहेर. सहा धावांसाठी घणाघाती उत्तुंग लांबच लांब पंकज गाडगेच्या बॅटिंगमध्ये हा ए वन क्वालिटीचा ब्रँडेड षटकार. सहा धावा, उलटी गिनती शिव. एकोणचाळीस करायच्या होत्या, आता तेहतीस धावांचं लक्ष. सतरा चेंडू आणि तेहतीस धावा. जय हनुमान कामोठे संघाचा कॅप्टन, चला या. आता पा आता मेहमूदकडे प्रश्न असणारे लगातारच्या दोन चेंडूवरती दोन षटकार पाहायला मिळत आहेत. आता मेहमूदकडे प्रश्नचिन्ह असणार आहे. मी लेग साईडच्या दिशेने अगदी त्या ठिकाणी लोअर फुलटॉस पद्धतीचा चेंडू टाकला तर पंकज त्याला मिडॉनच्या डोक्यावरून षटकार मारतोय, ऑफ साईडच्या दिशेने टाकलं तर पॉईंटच्या डोक्यावरून षटकार मारतोय. मग मी आता चेंडू टाकायचा कुठे? डॉक्टर मच्छिंद्र नाईक धन्यवाद.
डॉक्टर मच्छिंद्र नाईक लेग साईडला बॉल गेले ना तर आपण बॉल आणण्याचं काम करा प्लीज, आयोजन कमिटीकडून विनंती आहे. ओ हो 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 सुरेख चेंडू, वेगवान, गतिमान, अप्रतिम, अप्रचंड वेगाने टाकला जाणारा चेंडू इथे मात्र बीट करतोय. बारा धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. तीन चेंडू बारा धावा, कमबॅक पाहायला मिळतंय मेहमूदच्या माध्यमातून. घाडगे, पंकज घाडगे सुरेख फटका पाहायला मिळतो. या षटकातील तिसरा षटकार, मेहमूद वरती आक्रमण, लगातारचे तीन षटकार ठोकत त्या ठिकाणी, माफ करा, तीन षटकार या षटकातील. तिसऱ्या चेंडूवरती डॉट चेंडू आलाय, परंतु चौथ्या चेंडूवरती पुन्हा एकदा षटकार पाहायला मिळतोय. अठरा धावा तब्बल कुठून काढल्यात आणि विजयासाठी फक्त आता एकवीस धावांची गरज आहे. पंधरा चौदा चेंडू आणि एक एकवीस धावा. काय फटकेबाजी पाहायला मिळते मित्रांनो, ज्याच्या हातात विश्वासाने तुळशी वृंदावनाच्या बागेत गांजाचं झाड उगवलं र, काय पाहायला मिळतंय. काय करायचं आता, विश्वासाने चेंडू दिला त्याच्या हातामध्ये आणि त्यानं पूर्ण सत्यानाश करून टाकलाय. चार चेंडूवरती चार मोठे फटके आलेत, चोवीस धावा आल्यात. पंकज घाडगे या षटकामध्ये संपवायचा प्रयत्न करतोय की काय. आर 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 लय बेकार पंकज घाडगे पाच षटकार मारले पाच चेंडूवरती. मेहमूदला पार सामना संपवलाय. बारा चेंडू आणि फक्त नऊ धावांची गरज विजयासाठी.
नहीं नया नहीं दूं, सब नया, एक ही जुना है, तो जुना देता है.
मॅच बॉल घ्या, विनंती असेल, जास्त वाद घालू नका. बारा चेंडू आणि नऊ धावांची गरज असणार आहे.
एक नहीं आया तो गने आईकॉन.
आता सॅम्युअलसाठी टाकला जातोय मिड विकेटच्या दिशेनं, एक धाव घेतली जाते. आता मात्र थोडासा वेग कमी पाहायला मिळतोय त्या ठिकाणी, धाव घेण्यासाठी कुठलाही हे केला जात नाही. आणि पंकज घाडगे सुरेख फलंदाजी पाहायला मिळाली, चांगली बॅटिंग आपल्याला पंकज घाडगेच्या माध्यमातून पाहायला मिळाली, अप्रतिम. षटकार हॅट्रिक वरती आहे पंकज घाडगे, लगातारचे दोन मारलेत, दोन मारलेत. चांगला फटका पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी सागर परब पाहायला मिळत आहेत, परंतु फेकी पा काय पाहायला मिळते, इकडनं फेकला तिकडच्या दिशेला. या आधीच्या षटकामध्ये षटक षटकार हॅट्रिक पंकज घाडगेच्या बॅटमधून पूर्ण होताना पाहिली. इथे सॅम्युअल्स थांबणार नाहीये, रोखटोक उत्तर पाहायला मिळतंय. भिरकावून दिले चेंडूला सीमारेषा पार. आता विजयासाठी फक्त एका धावेची गरज असणार आहे, फक्त औपचारिकता सामन्यामध्ये उरताना पाहायला मिळते. म्हणजे जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंट मोरया इलेव्हन कामोठे संघ हा कॅश प्राइज मध्ये जाऊन पोहोचला. आणि इथे तर नो डाऊट अप्रतिम फलंदाजी, वेल डन पंकज घाडगे. चला या man of the match Pankaj Ghadge, या मॅचचा man of the match Pankaj Ghadge. धावत यायचे, धावत यायचे, लवकर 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 चला.
लागोपाठचा पाचवा फायनल प्रवेश केलाय.
आणि मोरया इलेव्हन कामोठे संघाने या मैदानावरती लागोपाठचा.